हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. इकडं मम्मीचं काय चाललंय? मम्मी काय करते?
झाडून काढती बाई, धार काढली, गुळ ठेवली. आधी गाईचं झाडून काढलं, धार काढून दिली बापणला, दूध घालायला जायचं होतं. आणि गोळी ठेवली गुरांना, कंस उडायला जायचं होतं ना. 2 दिवस झालं उघडलं नव्हती. काल बापू उघडायला गेले, टिपकाळं म्हणून उघडलं नव्हतं. बापू म्हणलं मी दूध घालतो आणि तसं तळवट काढायला जातो म्हणून निम्मत झाडायचं ठेवलं. म्हणून ही पण वरडायला लागलं होतं, त्याच्यामुळं ह्याला पाजला आधी. ह्याचं लय असतं सॉंग, टायमिंगला हे करावं लागतं. आणि गाईचं इथलं मकवान सगळं संपलंय, शेतात आणायचंय म्हणलं थोडा वेळ चरत, परत लय ऊन लागायला लागलं, चरतच नाही ना, मग दूध लगेच कमी निघतंय. म्हणून वजं आणायला जायचंय शेताला, सगळं उरकून पटापटा काम. बाजार आणायला जायचंय अजून, किराणा संपलाय, किराणा आणायला जायचंय लागतंय ना. तुझी चल एवढं भरून लागते आणि गुरं बांधाय न्यायच्यात आता सोडून माघारी वासा हाणू लागाय आहेत पण काय ते म्हणून बांधते. सांगू करायची
आंघोळ करायची. पप्पाने माझं पाणी घेतलं तोपर्यंत.
बर जा जा बरं. आवरलं इकडचं सगळं काम, धुणं घातलंय निरम्यात टब भरून. आज ऊन पडलंय म्हटलं वाय धुवून काढा. आणि गुरांचं पण आवरले, लयच ऊन लागते आज, लयच ऊन पडलंय आज. आमची बाजरी वाळती म्हणायचं सगळी, घरात लय दूर झालाय. ज्ञानेश्वरी इकडचा दरवाजा उघड ग बाया, सोड बरं त्यातनं. लय ऊन पडल्यावर घरात सगळं काळं काळं दिसतंय एका दरवाजातनं. सर चपात्या भाजायचं चाललंय होय ग.
ती तुझ्या पप्पाला जायचंय लवकर.
वाढू झालं ती मला म्हणत होतं, पण मी म्हणलं थांबा देते तुम्हाला जेवायला. त्यांची गडबड चालली. आज मस्त पाताची भाजी केली. कुणा कोणाला कांद्याची पात आवडते सगळ्यांनी सांगा. कांद्याची पात, त्यात हिरवी मिरची, डाळ आणि पात, आणि
मला बटाटा करा मोकळं.
शेंगदाण्याचा कूट.
शेंगदाण्याचा कुठे एकदम नॉर्मल टाकलाय. मटकीची डाळ, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, सगळ्या डाळी चालत्यात. इकडं चुलीचं नाही इजली म्हणून आता इकडं चपात लाटून तर ज्ञानेश्वर इकडं बसते. लयच आयडिया भर चालली. ज्ञानू घास नको मी कर, राहू दे, चपाती झाली.
चूल पेटली ना घरी एवढी एवढी.
देऊ दे तरी जेवायला.
टाक, मी नेते की देवाय जेवाय देते, तू टाक टाक देते जेवायला. मी चालली होती बाहेरच, म्हणलं चला तुमचं काय चाललंय बघावं.
चूल काय पेटा नाही गड्या.
चला
गडबड गडबड उठली.
का ग झाले का स्वयंपाक अश्विनी?
हिरव्या मिरच्या
हिरव्या मिरच्या काय करते? हिरव्या मिरचीचं तू पण कशाची?
भाजी, मेथी. मला वाटलं की मावशी पण पात करायची आहे.
मेथीची भाजी करते.
ठीक आहे बाकडे तेल.
का? माझ्या वाटणीची पण खा थोडीशी.
पात नाही खाऊ वाटत.
मावशी, माझ्या वाटणीची पण काय डब्यात होते.
कर पात हो, तिला नाही खाऊ वाटत.
मी
राशीन का
धंद्यावर लक्ष देऊ दे मला.
म्हणजे तुम्ही धंदा पण करता होय?
अरे ही धंदा इकडे एक झलक दाव.
मला नव्हतं माहिती. काय तुझी रोहित पवारांची एक झलक दाखवू का?
काय
म्हणजे हां,
ती
असं का? का बरं त्यांना वाटतं?
एडिटिंग चाललंय का?
का बरं त्यांना? पहिले तीच होते म्हणते. असं का? पहिले ते त्यांचं काम आहे म्हणायला.
कोण होतं पहिलं?
ती कर्ज जामखेडला गेलतो ना काल, तिथलं व्हिडिओचं एडिट चाललंय.
राशीनमध्ये रोड का बनवा होत नाही? रोड होईल ना आता. कधी व्हायचं राव? आता होईल ना.
ते मोठं करू का दिसत?
दोन आमदार आहेत राव.
राहू द्या.
दोन आमदार आहेत. दोन आमदार आहेत म्हणून तो रोड व्हायना ना. असं आहे का? दोघांच्या भांडणात होतंय का? दोघांच्या. म्हणजे खरी कंडिशन आहे. तुम्ही हे बघा मित्रांनो, हवा हे बघा, हे
ही कुठला रस्ता आहे?
हे राशीन.
इकडे बी जाऊ तुम्ही जाता आता. इकडे आहे ते काय दुकानात आपण ह्यांना इचरू आणि थांबू इथं आता.
बस झालं.
बरं, जा जा तिकडे घरी.
हो, घरी जेवाय द्यायचंय का तुम्हाला आज? हा, मग घरी कुठं जाऊ? घरी माझंच आहे की. चला, ह्यांना जेवाय द्यायचं, त्यामुळे ह्यांची गडबड चालली, जायचंय त्यांना. पिशवी पिशवी भरून ठेवली या. असं जर ह्यांना जेवाय आणते. चला, झाल्या भाकरी आणि कुत्र्यांना सुद्धा भाकरी. कुत्र्यांना पण इतक्या जाड भाकरी करावं लागते ते.
आता ती चार गडी इथं.
चार चार भाकरी हो का?
काय एक भाकर करायची वय तवा चार कुत्री ती. आणि आधी जगत नव्हती ना, आता एक बी मराना, सगळी चारीची चारी टिकली ती.
चार भाकरी. नाही, ती कसं झालंय, कुत्री नव्हती राहत, पण ती दोन आल्यात, कुणाच्या आल्यात काय माहित नाही. 5 वर्ष झाली ती काय जात नाही ती.
किती आणून लावलं तरी त्यांना उपाशी बी ठेवा येणार, नुसता डोक्याला वैताग झाला. हे काम व्हायलंच. आज चार भाकरी रोजच्या म्हणलं तरी काय सोपं झालं का? आणि ती बी दोन दोन भाकरीची एक एक भाकर करावं लागते.
दोन दोन भाकरीची एक एक भाकरी करावं लागते. स्वयंपाक झालाय, भांडी घासायची ती मला हो का ठेवले सगळे आवरून. घर झाडाय गेली ती, घर राहिलं होतं झाडायचं. त्याला मग पोरं शाळेत आल्यात, स्वयंपाक झालेला आहे, जायचे रानात. काम आहे, गुरं आणून बांधायची. ही आज वारं सुटला आणि बाहेर घरातलं आवरलंय सगळं हो का.
सटकायचं झालं.
चटकायचं झालं बंद आणि आला परत आबाळ. काय माहित नाही आता काय व्हायचंय. काल नव्हता एवढा पाऊस, उगं थोडं शितोडं आलतं. काय करते अगं? उरक की शाळेचं. काय खेळते जिबल्या? काय खेळते? हा हा, तिथं खेळायचं खेळती. चला, असू द्या, सगळ्यांचं असं मस्त काम चाललंय. चला, काय काय काम करायचंय राहते मला अपडेट राहते. आधी लकडीला जायचंय. हात दुखतोय का तर इथं लागले हो का, पत्रा चिरलाय आतमध्ये, हात दुखायला लागलाय, सुजलाय. थांबा, तुमच्या पण भाकरी केल्यात, गार होऊन द्या, नाहीतर भासत्याल तोंडाला लगेच. त्यांना माहिती आहे ह्या टायमिंगला भाकरी टाकायचं. एक झोपले, एक काय उठलं नाही, पण ही चार आल्या ती. मला घासायच्या ती भांडी, आत्याला देव पण जायच्या. तर स्वयंपाक झालाय सगळा. बाय सगळ्यांना. पुरी नो, शाळेचा टायमिंग झालाय, जा बरं का लवकर, उशीर कर नका.